महावितरणच्या कर्मचाऱ्याने ग्राहकांनी बिल भरण्यासाठी दिलेले पैसे खाल्ले. सरपंच व पदाधिकाऱ्यांनी थेट महावितरण कार्यालय गाठले. जुन्नर तालुक्यात बिबट्याचा वावर सर्वाधिक असतो, त्यामुळे नागरिक भयभीत असतात. त्यातच विजेचा लपंडाव सुरू असतो. गावचा वायरमॅन म्हटला की तो एखाद्या राजा महाराजापेक्षाही अधिक असतात. असेच एक महाशय म्हणजे जुन्नर तालुक्यातील पिंपळगाव जोगा येथे कार्यरत आहेत. रामदास बांबळे या वायरमॅनने येथील ग्रामस्थांच्या अडाणीपणाचा फायदा घेत बिल भरण्यासाठी नागरिकांकडून पैसे घेतले आणि लाईट बिल भरलेच नाही. अशा अनेक घटना या महाशयांकडून घडल्या आहेत. मग काय, येथील सरपंच व ग्रामस्थांनी उपविभागीय अभियंता तळपे यांच्याकडे तक्रारीचा पाढाच वाचला. तरी या कर्मचाऱ्यास निलंबित करण्यात यावे अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. जर या कर्मचाऱ्याला निलंबित केले नाही तर जन आंदोलन उभे करू असे त्यांनी बोलताना सांगितले. बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नयन डुंबरे यांनी.
बांबळे बोलताय का? तुमचे सगळे ग्रामस्थ आले तिथं, त्यांचा विषय आहे, काहीतरी पेमेंट वगैरे घेतले म्हणताय, त्यांचा विषय क्लिअर करून द्यायचा आहे.
पिंपळ स्पीकर ऑन केलेला आहे. सब डिव्हिजनला इथं बसलेलो आहे. तुमच्या पिंपळगाव जोगाची सगळी लोक इथं आलेली आहेत. त्या लोकांचे तुम्ही काय पैसे घेतले असं त्यांचं म्हणणं आहे. बोला, कोणाला बोलायचं?
हॅलो.
बोला ना. स्पीकर ऑन केलेला आहे.
म्हटलं सगळे ग्रामस्थ आले तिथं, तुम्ही लोकांचे पैसे घेतले, काम कधी करणार आहेत का पैसे त्यांना रिटर्न देणार आहेत?
लगेच पाहिजे पैसे
एक मिनिट, तुम्हाला जर काम करायचं नव्हतं तर मग पैसे का घेतले तुम्ही?
नाही, कामाचा पण.
ऐका, ऐका, थांबा, मला बोलू दे. ऐका, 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 तुम्ही जर तुम्हाला जर पैसे परत द्यायचे मग तुम्ही पैसे का घेतले?
पैसे घेतो काय? लोकांचे पैसे.
मग तुम्ही आता मला एक सांगा, तुम्ही तळपे साहेबांना, वट्टे साहेबांना सांगा, तुम्ही हवाला घ्या, आम्ही निघून जातो इथून. आमच्या डीपीचं काम काय आहे सर, आमचं करून द्या आणि लोकांच्या पैशाचा हवाला साहेबांचा मी यादी तुमच्या पैशाचा हवाला तळपे साहेबांनी, वट्टे साहेबांनी घ्यायचा. तुम्ही त्यांना सांगा साऊंडवाने, तो आम्ही निघून जातो इथून. सांगा एक मिनिट त्यांना.
काय ते इथं ये.
काय नाही, तुम्ही इथे या.
पैसे खातो लोकांचं तिथं थांबतो.
इथं ये मग सांग. हा?
नाही, इथं येऊ, इथं येऊ दे.
काय म्हणता?
अहो, गोड बोलायला काय ना, तुमच्यावर रेट टाकतो असं बोलतो तो.
अरे ऐका, काय म्हणता? अरे ऐका, थांबा, काय म्हणता तुम्ही?
फोन कट केलाय. माणूस आहे.
तुम्ही लोक चांगले, आपलं पैसे तुम्हाला आम्ही बोलतच नाही, पण माणूस असा माणूस
2 मिनिटं ऐका, हा गरीब माणूस
आमच्या लाईट बिलाचे पैसे आहे ना, पगार येतात हे आपल्यावर.
सांगा बरं. अहो, ते झाले आता मग चुकी लाईन
सर्वसामान्य लोकांना काय दम दिले हो? देतात लोक.
तुम्ही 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 ऐका, साधा.
सर्व ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, उपाध्यक्ष, माजी सरपंच, आज आम्ही वायरमॅन संदर्भात तक्रार घेऊन आलो होतो. जे काही त्यांनी बिलाचे पैसे घेतले होते आणि बिलं भरलीच नव्हती. काही ठिकाणी पोलचे पैसे घेतले होते, पोल पण उभे नव्हते केले. साहेबांना या संदर्भात आम्ही पत्र दिलेलं आहे. साहेबांनी त्या संदर्भात तात्काळ कारवाई करणार आहेत. त्याबद्दल कोटणे साहेब असतील, तळपे साहेब असतील, यांचा आम्ही सर्व ग्रामस्थ पिंपळगावच्या वतीने आभार मानतो.